प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत ज्या मैदानावर शिक्षणाचे पवित्र धडे गिरवले जातात, त्याच शहरातील स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर तळीरामांनी आपली मैफिल सजवली आहे. शाळेचे पावित्र्य धोक्यात आणू पाहणाऱ्या दारुड्यांना मात्र येवला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी मैदानावरच दारुड्यांना महाप्रसाद देत चांगलीच धुलाई केली आहे. या कारवाईमुळे शहरातून पोलिसांचे कौतुक होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहराच्या सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर दारू पिणाऱ्यांनी उच्छाद मांडला होता. या संदर्भात शहर पोलिसांना अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. दरम्यान पोलिसांनी रात्रीच्या सुमारास स्वामी मुक्तानंद विद्यालय क्रीडांगणावर सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर दारू पिणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई केल्याने तळीरामांना काही अंशी चपराक बसणार आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे दारू पिणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली. दरम्यान यापुढेही ही कारवाई अशीच सुरू राहणार असून कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. सदरच्या कारवाईमुळे तळीरामांनी धसका घेतलाय, तर शहरात देखील चौका चौकात चर्चा होताना दिसते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. आज रोजी मुक्तानंद शाळा येथे शाळेच्या मैदानात दारू पिऊन त्या ठिकाणी बाटल्या वगैरे इतरच फेकून उपद्रव करणारे ह्या इसमांना मी ताब्यात घेतलंय. यापूर्वी शाळा मास्तरांनी नागरिकांना वेळोवेळी सांगितलं, या ठिकाणी बसू नका, शाळेतल्या मुलांना काचामुळे इजा होतात, खेळाडूंना इजा होतात, परंतु ते काय ऐकत नव्हते. आज ही कारवाई केलेली आहे. तसेच मी येवला शहरमधील ह्या उपद्रवी लोकांना एक आव्हान करतोय की तुम्ही मुक्तानंद शाळेच्या आवारात किंवा हेलिपॅड, गोशाळा मैदान या ठिकाणी दारू पिऊन उपद्रव करताना आढळला तर तुमची गय केली जाणार नाही, तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.